शिंदे साहेबांची एवढी इज्जत मराठा समाजात होती, जो लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मा आणि तुम्ही अरे काय झोपे तुम्ही? या शब्दाचा सन्मान 6 महिने मराठ्यांनी केला, एवढ्या मुख्यमंत्र्याचा 75 वर्षात कुणीच केला नसेल. त्यांनी 30 दिवस मागायचे, आपण 40 दिवस द्यायचे. त्यांनी 2 महिने मागायचे, आपण 2.5 महिने द्यायचे. त्यांनी 1 महिना मागायचा, आपण पुन्हा 1.5 महिना द्यायचा. त्यांनी 3 महिने मागायचे, आपण 3.5 महिने द्यायचे. असे 6 महिने त्यांच्या शब्दावर आपण वेळ दिला. तुम्ही आरक्षण दिलं का? नाही दिले. माझ्या मराठा समाजाची फसवणूक करतात. तरी मराठा समाजाला वाटलं होतं शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते. मी सुद्धा म्हणत होतो आरक्षण देते तर शिंदे साहेब. ते शिंदे साहेब काय म्हणतात माहिती का? त्या देवेंद्र फडणवीसच्या नादानं ते म्हणते जरांगे पाटलाचं मला काही देणं घेणं नाही. दुसरं काय म्हणते परत, जो लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मा आणि तुम्ही अरे काय झोपे दे तुम्ही? मी बी सांगून टाकलं मग, जो मर्यादा तोडतो त्याचा मराठा करेक्ट कार्यक्रम करतो. शिंदे साहेबांची एवढी इज्जत मराठा समाजात होती, ते फुटू कोणत्या पक्षाचं काही करून मराठ्याला त्याचं नव्हतं देणं घेणं, त्यांच्या इमानदारीचं देणं घेणं मराठा समाजाला होतं की हा माणूस देईल. त्या दिवशी तसले शब्द वापरल्यामुळं मराठा समाजाच्या शिंदे साहेब एवढे नजरेतून उतारले की प्रचंड नजरेतून उतारले. ही खूप मोठी चूक शिंदे साहेबांनी केली. मी बोललो कुणाला त्याला, तुम्ही कशाला मध्ये बोलले? मी मित्र फित्र ती नसतो. मी माझ्या समाजाकडून प्रामाणिक आहे, तुमच्याकडून नाही. तुम्ही चुकला की मी जोडा, मी सोडणारच नाही. मला जात मोठी माझी, तुम्ही नाही. तुम्ही काय देणार आहे? काय दिलंय? केसेस दिल्यात आम्हाला. काय दिलं तुम्ही? 75 वर्ष झालं तुम्ही देतो देतोय म्हणताय, काय दिलं कोणाला? उलट या 75 वर्षातले सगळे पक्षातले नेते आपल्याच बापदाद्याने मोठे केले. नाही तर जरा 20 वर्ष मागे जाऊन बघा, यांना मोटरसायकल तरी होती का? जे आमदार मंत्री झालेत नाही यांचा 25-25 30-30 वर्ष जरा इतिहास तपासून बघा, आपल्या जीवावर एवढे मोठे झाले. यांच्याकडे गाड्या घोड्या बंगले, यांचे पोरं परदेशी शिकाय गेले, 1.5 किलोमीटर त्यांच्या गाडीचा टायर वाजल्याला आवाज येतो. एवढ्या गाड्या आहेत त्यांना. कोणाच्या वर त्या पहिल्यांदा तो ह्या पंजाला दोन मोटरसायकल नव्हती, लोकांच्याच पहिले चोरून येत होता देव.
आणि तो याकडे इतकं गावाला आलं कुठून? या काही केली आमच्या जीवावर, आणि तो आता आमच्याच पोरांचे मुर्दे पाडणार. तुम्ही लई शहाणे नाहीत बघा, तुम्हाला भांडायलाच पाहिजे. काय कामाचे तरी लोक तुम्हाला काय 100 रुपये तेल पीठ घेऊन देतात काय? तुमचा संसार तुम्हाला चालवायला लागतो. काय हात पसरता यांच्या पुढं? तुमच्या पोराला आयुष्याचं आरक्षण द्या, तुमचे पोर अधिकारी बनते, IAS IPS दर्जाचे कॉलर टाईट करून चालता तुम्ही रस्त्याने. काय तुम्हाला कोणत्या नेत्या पुढे हात पसरायची गरज आहे? हे महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत ना, त्या पक्षात.